श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पावसामुळे शाळा कॉलेज सुट्ट्या जाहीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शैक्षणिक अपडेट, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, सरकारी योजना या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूया कुठल्या जिल्ह्यात सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत, पूर्ण तपशील. सर्वप्रथम बघा, साताऱ्यातील शाळांना देखील उद्या सुट्टी आहे. आज देखील सातारा जिल्ह्यातील पंचवीस तारखेला सुट्टी जाहीर केली होती, परंतु अतिवृष्टी असल्यामुळे उद्या देखील सव्वीस तारखेला सुट्टी जाहीर केलेली आहे. अशा प्रकारचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुंडी यांनी दिलेले आहे. त्यामुळे उद्या सर्व सातारा जिल्ह्यातील शाळा या बंद राहणार आहेत. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचनेनंतर शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे लोणावळ्यातील देखील शाळा उद्या बंद राहणार आहेत. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील देखील उद्या सर्व शाळा बंद असणार आहेत. पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व माध्यमांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, कारण महाराष्ट्रात या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे या अनुषंगाने खबरदारी म्हणून या जिल्ह्यातील सर्व शाळा कॉलेज बारावी पर्यंतचे बंद असणार आहेत. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यात देखील सुट्टी असण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थी मुलांची काळजी घेणं ही प्राथमिक आपली जबाबदारी आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यात देखील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. पुण्यात आज देखील अतिवृष्टी होत असल्यामुळे आज सुट्टी होती. त्याचप्रमाणे उद्या देखील सव्वीस जुलैला सुट्टीचे आदेश जाहीर करण्यात आलेले आहे. शिक्षण मंत्र्यांनी याची दखल घेत चंद्रकांत पाटलांनी जिल्हाधिकारी यांना सांगितलेले आहे. त्यानंतर पुण्यात आज मोठा पाऊस होत आहे, त्यामुळे उद्याची खबरदारी घेत उद्या देखील सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शुक्रवारी सुट्टी आहे, शनिवारी हाफ डे असेल आणि रविवारी सुट्टी आहे. अशा प्रकारे तुम्हाला सलग चार दिवस सुट्ट्या होऊ शकतात. आपल्याला काय वाटतं, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्कीच लाईक करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. परत भेटत अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.